गोव्यात एका 5 वर्षांच्या चिमुकलीच्या संशयास्पद मृत्यूनं संपूर्ण परिसर हादरला आहे. हा खून आहे की नरबळी याचे गूढ अद्याप कायम असून पोलीस तपास सुरू आहे. या संदर्भात सविस्तर माहिती अशी की रत्नागिरीत राहत असलेल्या एका मुलीच्या गोव्यात झालेल्या संशयास्पद मृत्यूनं खळबळ उडाली आहे. कसले तिस्क फोंडा येथे अमेरा जुडान अन्वारी वय 5 या चिमुकलीचा मृतदेह घराच्या परिसरात गाडलेल्या अवस्थेत सापडला. या घटनेनंतर संशयित पप्पू उर्फ बाबासाहेब अलाट आणि त्याची पत्नी पूजा अलाट यांना पोलिसांनी चौकशीसाठी ताब्यात घेतले. चौकशीत या दाम्पत्याने मुलीला मारून घराच्या बाजूला पुरल्याची कबुली दिल्याने संपूर्ण प्रकरण अधिक गंभीर झाले आहे. या घटनेनंतर परिसरातील नागरिकांमध्ये तीव्र संतापाची लाट उसळली आहे. हा जादूटोण्याचा प्रकार असावा, त्यामुळे मांत्रिकालाही पोलिसांनी ताब्यात घ्यावे अशी मागणी स्थानिकांनी केली आहे. बुधवारी सकाळपासून बेपत्ता असलेल्या अमेराच्या आईने फोंडा पोलीस स्थानकात तक्रार दाखल केली. पोलिसांनी तपासाला वेग दिला आणि शेजारी राहणाऱ्या बाबासाहेब अलाटकडे चौकशी केली. प्रारंभी तो गडबडलेला दिसला, परंतु पुढील चौकशीत असंबंधित उत्तरे देऊ लागल्याने पोलिसांना संशय आला. अखेर गुरुवारी त्याने चिमुकलीला मारून पुरल्याची कबुली दिली आणि या अघोरी प्रकाराचा पर्दाफाश झाला. पोलिसांच्या तपासानुसार अलाट दाम्पत्याला मूलबाळ नव्हते. लग्नाला 20 वर्ष उलटूनही मूल न झाल्यामुळे त्यांनी समृद्धी आणि मूल प्राप्तीसाठी जादूटोण्याचा मार्ग अवलंबण्याचा संशय व्यक्त करण्यात येत आहे. बाबासाहेब अलाट हा वेल्डर असून याआधी धारबांदोडा संजीवनी साखर कारखान्याजवळ राहत होता. मात्र अघोरी श्रद्धेमुळे त्यांनी चिमुकलीला नरबळी दिल्याचा आरोप आहे. पोलीस या दृष्टिकोनातून तपास करत आहे. अमेरा अनवारी हे आपल्या आई आणि भावासह कसले येथे राहत होती. अमेराची आई मूळची रत्नागिरीची असून पतीकडून होणाऱ्या अत्याचारामुळे तिने आपल्या दोन्ही मुलांसह गोव्यात माहेरी आश्रय घेतला होता. मात्र या धक्कादायक घटनेमुळे संपूर्ण परिसर शोकसागरात बुडाला आहे. मात्र आता पोलीस या प्रकरणी खुनाचा गुन्हा दाखल करून पुढील चौकशी करत आहेत. हा खून आहे की नरबळी याचे गूढ अद्याप कायम असून तपासादरम्यान आणखी धक्कादायक माहिती पुढे येण्याची शक्यता आहे. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.